नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही मस्त मजेत आणि आनंदी असाल. स्वामी मकरंदनाथांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला जर ध्यान करायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही रोज ध्यान केलं तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आज आपण टॅरो रीडिंगद्वारे फक्त एका कार्डमधनं तुमचं रीडिंग करणार आहोत. म्हणजे फक्त या एका कार्डला तुम्हाला काय सांगायचं आहे, काय मार्गदर्शन आहे किंवा त्यातून तुम्हाला तुमची आत्ताची स्थिती काय त्याला सांगायची आहे हे आपण पाहू. चला तर आजचं रीडिंग पाहूया. आणि तत्पूर्वी हां, तुम्हाला जर पर्सनल रीडिंग करून घ्यायचं असेल तर मी जो व्हॉट्सअप नंबर डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा ईमेल I D त्यावर किंवा या स्क्रीनवर जो माझा नंबर दिलेला आहे त्यावर तुम्ही मला प्रश्न पाठवू शकता आणि त्याद्वारेच तुम्हाला त्याचं रीडिंग मिळेल. हे कार्ड रिव्हर्स आलं आहे. प्रोजेक्टर हा पडद्याच्या मागे असतो. तो सावली आणि प्रकाशाचा उपयोग करून चित्रपट दाखवत असतो. लोकांनाही चित्रपट खरा वाटतो जो स्क्रीनवर दिसतो. हे कार्ड रिव्हर्स आलंय याचा अर्थ तुम्हाला वास्तवाचे भान येणार आहे किंवा आले आहे. ह्या कार्डबाबत आपण असं सांगू शकतो की वास्तव सत्य आता उघडकीस आलं आहे. या नजरांमधून असं लक्षात येत आहे की या नजरा नजरांना तुम्ही खरोखर किती वेगळे आहात हे कळलं आहे. तुमच्या विचारांमधून तुमची ओळख होत असते. तुम्ही आता हळव्या प्रेमळ व्यक्ती न राहता वास्तवाला वावरणार वास्तवात वावरणाऱ्या व्यक्ती झाला आहात. तुमच्याबद्दल जे अनुमान काढलं गेलं होतं ते सगळं चुकीचं ठरत आहे. आता तुमचं विशुद्धीचक्र सक्रिय होत आहे. जे दाखवलं गेलं त्यातून अनेक गैरसमज निर्माण केले गेले असतील तर तुमच्या विचारातून वास्तव काय हे कळेल. हे कार्ड सेवन ऑफ कपची ऊर्जा रिव्हर्समध्ये आली त्याप्रमाणे आहे. तुमच्या लक्षात येतंय की जे काही दिसत होतं ते एक जाळं होतं. अर्थात ह्यात तुम्ही शिकावं आणि तुमच्या आत्म्याची प्रगती व्हावी असा चांगलाच हेतू ईश्वराचा आहे. अनेक माणसं आपल्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर भेटत असतात. सगळ्यांबद्दलचे आपले तर्क, अंदाज नेहमीच बरोबर नसतात. कधीकधी माणसं अनेक वर्ष सोबत असूनही नेमकी कशी हे कळत नाही आणि कधीकधी एखादी व्यक्ती पाहताच क्षण लक्षात येते की कोणत्या स्वभावाची आहे. रिव्हर्सचं कार्ड सांगतंय की कोणत्याही व्यक्तीबद्दल आपला अंदाज एक असू शकतो, ती व्यक्ती नेमकी कशी आहे हे सांगणं अवघड आहे, कारण बऱ्याच वेळा आपण स्वतःसुद्धा आपल्याला नक्की कुठे ओळखलेलं असतं. करेज हे कार्ड सांगतंय की तुम्ही फार भयंकर त्रासातून, संकटांना तोंड देऊन स्वतःची प्रगती केली आहे. जराही कोणाचं प्रेम नाही, ओबडधोबड खडकाळ जमिनीवर एखाद्या नाजूक फुलाने उमलावं त्याप्रमाणे तुम्ही साहस दाखवून लोकांना सुगंध देण्यासाठी स्वतः हाल सोसले आहेत. तुमचं हृदयचक्र, मणिपूर चक्र आणि सहस्रार चक्र संतुलित आहे. यामुळेच तुम्ही लोकांसाठी मदत करण्याची क्षमता ठेवता आणि यासाठी तुम्ही कोणत्याही परिस्थितीत त्रासातून स्वतःला बाहेर काढून त्यांना त्यांच्यासाठी मदतीचा हात देणे देण्यासाठी तयार आहात. तुम्ही एक कर्मयोगी आहात. दगडातून एखाद्या फुलाने फुलणं हे इतकं सोपं नाही. तुम्ही खूप मेहनती आहात. सातत्य, प्रयत्न, भरपूर ऊर्जा आहे. तुमच्याकडे लवकरच समृद्धी येईल आणि तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला आत्तापर्यंत लोकांनी नावं ठेवली, अपमान केले, असं सगळं असलं तरी येणाऱ्या काळात अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही लोकांना सुगंधित फुलं देत असल्याने तुम्हाला प्रकाशवाट दिसेल. तुमची प्रगती होईल आणि असंख्य लोकांचे प्रेम, साथ, पाठिंबा तुम्हाला मिळेल. सुख के सब साथी, दुःख में ना कोई याप्रमाणे लोकांचे असते. तुम्ही मात्र योग्य मार्गाने चालत राहा. यश तुमचेच आहे.
गोईंग विथ the फ्लोचं कार्ड सांगतंय की तुम्ही समर्पण भा अवस्थेत आहात. तुम्ही एक पवित्र आत्मा आहात. जे काही होईल ती ईश्वराची मर्जी समजून मार्ग मिळेल तसे जात आहात. तुम्ही ईश्वरालाच तुमचा सारथी केलेला आहे. त्यामुळे चांगलं वाईट असं काही उरलेलंच नाही. येणारा प्रत्येक प्रसंग, संकट चांगलं असो किंवा वाईट, जे जे होईल त्यात माझं भलं आहे असा अतूट विश्वास, अशी श्रद्धा तुमची ईश्वरावर आहे. तुम्ही खूपच आध्यात्मिक आहात. या चित्रात जसं दाखवलं आहे त्याप्रमाणे तुमची ऊर्जा आहे. तुम्ही अतिशय हळव्या मनाची, <clears throat> शुद्ध पवित्र आत्मा आहात. हा पांढरा रंग सांगतोय की येणाऱ्या प्रसंगातून तुमचं शुद्धीकरण झालं आहे. एखाद्या तीर्थक्षेत्रावर आपण पापक्षालनासाठी डुबकी मारतो त्याप्रमाणे तुम परमेश्वर तुम प्रत्येक संकटातून तुमचं शुद्धीकरण करत आहे. नराचा नारायण होणं यामधली तुमची अवस्था आहे. मोक्ष मिळण्यासाठी अनेक जन्म, अनेक धडे आपण शिकतो, तेव्हाच आपण मोक्षपदाला जातो. तुम्ही नक्कीच या द्वाराच्या जवळ आला आहात, कारण मुळात समर्पण भावनेत ईश्वर जेव्हा संकट देतो तेव्हासुद्धा ईश्वरावरची श्रद्धा जो ठेवतो त्यालाच मार्ग मिळतो. ईश्वर ईश्वरी भक्तीच फक्त आपल्याला तारून नेऊ शकते. कंपॅरिझनचं हे कार्ड सांगतंय की अनेक जण तुमच्याशी तुलना करत आहेत. मग ही तुलना कोणत्याही बाबतीत असेल की सडपातळ बांधा आहे तुमचा, कायम तुम्ही तरुण आहात, तुमचा कामात खूप उत्साह आहे, ह्या सगळ्याच गोष्टी पाहून त्यांना त्यांच्यातल्या कमतरता जाणवत आहेत. यामुळे इथे फाय ऑफ वँड्सची ऊर्जा दिसते. अनेक जण वैचारिक द्वंद्व करत आहेत. तुम्हाला ते नकोसं वाटत आहे. तुम्ही पाहाल की समोरून तुम्हाला कोणी काही बोलत नाही, पण तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल चर्चा होत आहे. तुमचा वेगळेपणा लक्षात येत आहे. तुमच्यात असलेले अनेक पैलू, काम करण्याचा उत्साह हे पाहून बाकीच्या नजरा नाराज आहेत. ह्या चित्रातल्या मळकट कळकट झाडाप्रमाणे तुम्हाला पाहून त्यांना तर प्रेरणा मिळते, पण त्यांना त्याबद्दल तुम्हाला सांगायचं नाही आहे. तुमच्याप्रमाणे त्यांची राहण्याची इच्छा आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने राहता, तुमचं जे काही ड्रेस सिलेक्शन आहे, केसांची हेअरस्टाईल आहे, जे काही तुम्ही करता त्यात त्यांना वेगळेपणा वाटतो आणि तुमच्यासारखं त्यांनाही करायचं आहे, आम्हीसुद्धा करू त्यात काय, असं त्यांना कुठेतरी वाटतं वाटत आहे आणि एक मत्सराची भावना त्यांच्यात निर्माण झालेली आहे. ह्यात तुम्हाला मार्गदर्शन हेच आहे की तुम्ही कोणाशी तुलना न करता तुम्हाला ज्या पद्धतीने राहायचं आहे त्या पद्धतीने राहा, वागा. हिलिंगचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही स्वतः एक रेकी हिलर असू शकता किंवा तुम्हाला हिलिंग मिळत आहे किंवा त्याची आवश्यकता आहे. तुमचं सात तुमची सातही चक्र याने संतुलित होतील. अनाहत चक्र संतुलित झाल्याने तुम्ही प्रेमळ व्यक्ती झाला आहात. आनंद, प्रेम, दया अशा उच्च स्तराच्या भावना तुमच्यात निर्माण झाल्या आहेत. तुम्ही एक कर्मयोगीसुद्धा असू शकता किंवा तुमच्या कामात तुम्ही स्वतःला झोकून दिलं आहे. तुमची संपूर्ण ऊर्जा तुम्ही तिथे लावत असल्याने तुम्हाला यश मिळत आहे. काय करायला हवं याबाबत तुम्हाला स्पष्टता येत आहे. तुम्ही असंख्य लोकांना मदत करण्याची क्षमता ठेवता. रोज हिलिंग करणं महत्त्वाचं आहे. तुमच्या या हाताने अन असंख्य लोकांना मानसिक त्रासातून मुक्त करू शकता. तुमच्याकडे दिव्य शक्ती आहे. ह्याच क्षेत्रात तुम्ही व्यावसायिक स्वरूपात काम सुरू करू शकता. त्यातून तुम्हाला पैसाही मिळेल आणि मानसन्मानसुद्धा, आणि त्याबरोबर लोकांची सेवासुद्धा घडेल. तुमच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे.